लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्टची एंट्री होणार आहे. स्वतः सरोज कलाला आता मात्र चांदेकरांच्या मोठ्या सुनेचा मान देणार आहे, कारण सरोजची मानहानी टाळण्यासाठी आता मात्र कलाने खूप मोठं पाऊल उचललेलं असतं. सरोजची मानहानी करण्यासाठी रोहिणीने घाणेरडा डाव रचलेला असतो. सरोजला बदनाम करण्यासाठी चांदेकरांच्या सगळ्या पेढीवरती खूप मोठा घपला करण्याचा रोहिणीचा डाव आता कलामुळे उधळून लावला जातो आणि सरोजचं नाव बदनाम होण्यापासून वाचतं. या एका घटनेमुळे अद्वैत आणि सरोज यांच्या मनात कलाबद्दल खूप आता मात्र आदर, प्रेम आणि आता मात्र त्यांच्याबद्दल तिच्याबद्दल एक कणव निर्माण होते की आपण तिच्यावरती अन्याय करत असताना सुद्धा, आपण तिच्याशी वाईट वागत असताना सुद्धा कलाने या सगळ्यामध्ये आपल्याला मदत केली. पण आता रोहिणीचा हा घाणेरडा डाव काय होता? रोहिणीने आता सरोजला अडकवण्यासाठी आणि चांदेकरांची इभ्रत धुळीला मिळवण्यासाठी रचलेला डाव कलाला कसा समजला? कलाने हा डाव कसा उधळला? आणि त्यानंतर अद्वैतने कलाला लिहिलेले लव्ह लेटर सोहमने तिच्यापर्यंत पोहोचवलेलं असतं. या घटना एकमेकासोबत कशा जोडल्या, कशा घडल्या हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता राहुल आणि रोहिणी या दोघांचं प्लॅन चालू असतं. त्यावरती रोहिणी सांगत असते, एक डाव आपला फेल गेला म्हणून काय झालं, म्हणजे आता अद्वैतला बदनाम करण्याची संधी हुकलेली असते, कारण कलाने अद्वैतची बाजू घेत ठामपणे तो निर्दोष आहे हे सगळ्यांच्या समोर आणलेलं असल्यामुळे या दोघांचा डाव फसतो. त्यावरती रोहिणी म्हणते, एक डाव फसला म्हणून काय झालं, आता मात्र अद्वैत आणि सरोज या दोघांना बदनाम करण्यासाठी आपण चांदेकरांच्या बिझनेसलाच आता मात्र वेठीला धरायचं. त्यावरती राहुल म्हणतो, म्हणजे काय करायचं? त्यावरती आता मात्र सरोज सांगते, या सगळ्यामध्ये आपण चांदेकरांच्या पेढीवरतीच घपला करायचा आणि या सगळ्यामध्ये आपला हात आहे असं न दाखवता फक्त आणि फक्त सरोज वहिनी आणि आता अद्वैत या सगळे व्यवहार सांभाळतात आणि त्या संदर्भात आपण आता खूप मोठी गोष्ट करायची आहे, चांदेकरांच्या पेढीचं नावच बदनाम करून टाकायचं, म्हणजे ह्या सरोज वहिनीचा आणि अद्वैतचा कायमचा माज उतरेल. त्यावरती राहुल सांगत असतो, पण या सगळ्यामध्ये आता मात्र माझ्याकडून खूप मोठी चूक घडलेली आहे. सरोज आणि राहुलला बदनाम करण्याच्या आधी मात्र आता मला एक गोष्ट तुला सांगायची आहे, असं म्हणत राहुल आता इकडे रोहिणीला विचारत असतो की मी काही सांगितलं चिडणार नाहीस ना? रोहिणी म्हणते, काय घडले तुझ्या हातून? यावरती राहुल आता सगळं खरं खरं रोहिणीला सांगतो आणि म्हणतो, की मी नैना ज्या मुलासोबत पळून गेली तो दुसरा तिसरा कोणी नसून मी होतो. आता मात्र सरोज हादरते. इकडे मात्र रोहिणी विचार करते, काय बोलतोयस तू, मला खूप मोठा धक्का बसलाय, काय हे चाललंय सगळं? यावरती राहुल म्हणतो, हो म्हणजे माझ्याकडून चूक घडली, मला माहित नव्हतं की नैना गरीब घरची आहे, मला वाटलं मी अद्वैतला धडा शिकवायला तिच्यासोबत हे सगळं करेन, नंतर बघूया. रोहिणी म्हणते, मूर्ख आहेस तू. त्यावरती राहुल म्हणतो, पण हे तिच्या व्यतिरिक्त कुणालाच माहित नाहीये की ती माझ्यासोबत पळाली होती, मग तिच्यावरती विश्वास कोण ठेवेल? कारण कुणीही मला तिच्यासोबत पाहिलेलं नाहीये, माझा चेहरा कुणीच पाहिलेला नाही. यावरती रोहिणी म्हणते, ठीक आहे, पण या सगळ्यामधून बाहेर यायचं असेल तर आपल्याला मग हा घपला लवकरच करायला पाहिजे, कारण जर या गोष्टीमध्ये चांदेकर अडकले तर मात्र नैनाचं कोणीही ऐकणार नाही. आपण त्यांना सोडवण्याचं नाटक सुद्धा करू शकतो, सोडवायचं नाही, फक्त नाटक करायचं. आणि मग एकदा ह्या दोघांचं इथलं वर्चस्व कमी झालं, मग नैना येऊन काहीही बोलली तरी आपल्याला काय फरक पडतोय. राहुल म्हणतो ठीक आहे. आणि मग मात्र मोठा घोटाळा करण्यासाठी आता मात्र रोहिणीने खूप मोठा डाव रचलेला असतो. म्हणजे चांदेकरांच्या पेढीवरती सोनं, चांदी, त्याचप्रमाणे हिरे या सगळ्यामध्ये भेसळ करायची, या सगळ्याच्या सप्लायरला आपल्या हे करून त्याच्यामध्ये भेसळ करून मग मात्र मोठ्या मोठ्या डीलरकडून चांदेकर कसे फ्रॉड आहेत हे सगळ्यांसमोर आणण्याचा आता मात्र राहुल आणि रोहिणीचा प्लॅन असतो. मग आता राहुल अद्वैतला सांगतो, दादा माझ्यावरती कसं आहे ना, आबा विश्वासच ठेवत नाहीयेत. यावरती राहुलला आता अद्वैत म्हणतो, तू असा का विचार करतो, जयपूरचं सगळं तू छानपणे हँडल केलंस, आबांनी कौतुक पण केलं. राहुल म्हणतो, फक्त कौतुक, पण या कौतुकाचं काय करू, माझ्यावरती अशी कोणती महत्वाची जबाबदारी सोपवतच नाहीत. यावरती अद्वैत म्हणतो, काळजी करू नकोस, मी आबांसोबत बोलतो आणि काय काम करू शकतोस तू. यावरती आता मात्र इकडे राहुल सांगतो, मी ना येणाऱ्या डीलरशी बोलू शकतो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो, नंतर जे क्लायंट आहेत छोटे मोठे त्यांच्याशी डील करू शकतो. अद्वैत म्हणतो ठीक आहे. राहुल म्हणतो, म्हणजे मी फक्त डील करेन, नाव तुझंच असेल, कारण कसं आहे ना, माझं नाव चांदेकर नाहीये आणि मला नावाचं काही पडलं नाही, मला काम शिकायचं आहे. अद्वैत म्हणतो, तू म्हणशील तसं. मग अद्वैत आबांसोबत बोलून आता मात्र राहुलला ही डील करण्यासाठी सांगतो. त्यावरती आता मात्र आबा म्हणतात, कसं आहे ना अद्वैत, मला राहुलला डील देण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तो इथे नवखा आहे ना. यावरती रोहिणी म्हणते, कसं आहे ना, मला मुलाला नेहमीच दरवेळेला तुम्ही डावलता, तो चांदेकर नाही म्हणून का? रजनी म्हणते, वंस असं काय म्हणताय? यावरती आबा म्हणतात, ठीक आहे. सरोजना हे मान्य नसतं. सरोज म्हणते, नाही, राहुल अजून लहान आहे, त्याला काही अनुभव नाहीये, पूर्णपणे त्याच्या हातात डील न देता अद्वैत आणि मी बघू, त्याला शिकायला देऊ. यावरती रोहिणी म्हणते, राहू दे वहिनी, माझ्या मुलाच्या बाबतीत नेहमी भेदभावच केला जातो. यावरती आबा म्हणतात, ठीक आहे, ही डील फायनल करायला एक राहुलला देऊया आणि मग बघूया काय घडतंय ते. रोहिणी या संधीची वाट पाहत असते, एक डील हातात आली की चांदेकरांना बदनाम करायचं.
आता मात्र या संधीची दोघं वाट पाहत असताना रोहिणी खुश होते आणि आता ती राहुलला सांगत असते की हे बघ राहुल, आपल्याला या सगळ्यामध्ये ही डील मिळाले चांदेकरांना बदनाम करण्यासाठी. आणि नेमकं कला हे ऐकते. कला आल्यावर त्यांनी जरी विषय बदललेला असतो तरी कलाला काहीतरी डाऊट येतो आणि मग ती आता हे सगळं सरोज आणि अद्वैतच्या कानावरती घालण्याचा प्रयत्न करणार असते. रोहिणी म्हणते, अगं काही नाही, ती डील मिळाले ना, उगाच बदनामी नको म्हणून आम्ही बोलत होतो. पण कलाला रोहिणीचा आगाऊपणा किंवा रोहिणीचं हे सगळं माहिती असतं. त्याच वेळेला कला अद्वैतची भेट घेते, अद्वैतला ह्या घडलेल्या घटनेबद्दल सांगते. तोपर्यंत अद्वैत कलामध्ये मैत्रीचं नातं नक्कीच निर्माण झालेलं असतं, म्हणजे दोघांबद्दलचा राग तरी कमी झालेला असतो. त्यावरती तरीसुद्धा राहुल आणि रोहिणी आत्या असं काही करेल यावरती आता तो विश्वास ठेवायला तयार नसतो. पण सरोज तिच्यावरती विश्वास ठेवते आणि अद्वैतला सांगते, तू जरा नीट लक्ष देऊन बघ की राहुल काय करतोय. मग आता सरोजच्या बोलण्यामुळे अद्वैत नीट लक्ष ठेवतो. त्याच वेळेला खरंच राहुल आणि रोहिणीचा सरोज आणि अद्वैतला बदनाम करण्याचा डाव समोर येतो. त्याच वेळेला सरोज म्हणते, बघितलंस, मला माहिती होतं की रोहिणी ही काहीही करू शकते आणि या सगळ्यामुळे खूप मोठ्या डील आता बदनाम होण्यापासून वाचतं. कलामुळे हे सगळं घडल्यामुळे रोहिणीच्या मनामध्ये कलाविषयी आता प्रेम निर्माण होतं, तिचा राग कमी होतो आणि अद्वैतचा पण हळूहळू राग कमी होतो. नुसताच राग कमी होत नाही तर अद्वैत आता कलावरती हळूहळू प्रेम करायला लागतो. कलासाठी त्याने लिहिलेलं एक लेटर असतं, मैत्रीचा हात पुढे केलेलं, पण ते लेटर कसं द्यायचं म्हणून ऑकवर्ड होत त्याने ते लेटर फाडून टाकलेलं असतं किंवा चुरगळून बाजूला टाकलेलं असतं. पण सोहम तेच लेटर घेतो, कलापर्यंत पोहोचवतो. अद्वैतचं प्रेम जे अव्यक्त असतं किंवा अद्वैतची मैत्री जी अजून व्यक्त झालेली नसते ती कलापर्यंत पोहोचते. आता कलाला पण अद्वैतबद्दल एक प्रेमाची भावना निर्माण होते आणि आता सरोजने सुद्धा कलाचा स्वीकार केलेला असतो. या सगळ्यामुळे मालिका जशी जशी पुढे जाईल तसं तसं आता कला सगळ्यांच्या मनामध्ये स्थान मिळवत चाललेली असते. मालिका पाहायला रंजक होते.